दिल्लीचा बॉम्बस्फोट काय आपल्याला हा टाळता आला असता? खरं पाहिलं ना तर प्रत्येक नागरिक व्यवस्थित सावध राहिला आणि अगदी आत्मीयतेने प्रत्येक नागरिकाला जर असं वाटलं की अरे खरंच हा भारत देश हा माझा देश आहे, मग भारतात राहणारा तो नागरिक कोणत्याही धर्माचा का असेना, असं जेव्हा वाटतं तेव्हाच तो या देशावर कुठून तरी छुप्या मार्गाने काहीतरी आघात होणार आहे असं समजल्या समजल्या 112 या नंबरवर फोन करू शकतो. 112 नंबर हा पोलीस कंट्रोल रूमचा नंबर आहे. अशा ठिकाणी तुम्ही ही माहिती देऊ शकता. आणि काही लोक घाबरतील, आता मी ही माहिती दिली नंतर माझं नाव कळलं तर मग माझ्या जीवाला धोका होईल, कशाला या फंदात पडायचं. स्वाभाविक आहे, सामान्य माणसाच्या मनामध्ये अशी भीती का उत्पन्न होते? कारण त्याला कुणावरच, कुठल्याही यंत्रणेवर विश्वास राहिला नाही. अशा पद्धतीने प्रत्येक विभाग करप्शननी, भ्रष्टाचाराने पोखरला गेला आहे. परिणामतः कुठल्याही सामान्य नागरिकाला कोणत्याही फंदात पडायला नको वाटतं. अगदी रस्त्यात अपघात झालाय, तडफडती एखादी व्यक्ती, मुलगा असो मुलगी असो, एखादा वयस्कर पुरुष असो स्त्री असो, पण तो अपघात बघून मदत करायला किती लोक धावायला येतात. 100-150चा जमाव जमलेला असतो, पण एखाद दुसरा पुढे येतो, तो सुद्धा बिचकत बिचकत येतो. ही जी मानसिक अवस्था लोकांची झाली आहे ती कशामुळे झाली आहे? अशाच काही गोष्टींमुळे झाली आहे की कुठं रोजच्या आपले आपले पोटापाण्याचा व्यवसाय व्याप सोडून आपण या फंदात पडायचं असा विचार हा सामान्य माणूस, सामान्य भारतीय करू लागला आहे. आता ह्या सगळ्या बॉम्बस्फोटच्या खटल्याच्या तपासामध्ये सगळं काही निष्पन्न होत गेलं. डॉक्टर प्रियांका नावाची एक स्त्रीसुद्धा याच्यात अडकती आहे, कारण तिने मोठा विश्वास ठेवला आणि नदीम या डॉक्टराला 8 लाख रुपये काहीतरी दिले असं तिच्या सगळ्या अकाउंट्सवरनं दिसून आलं. आता तिला काय हे स्वप्नात तरी माहीत होतं का की हा पैसा आतंकी कारवायांसाठी मदतीसाठी जाणार आहे? ती त्या नदीमला कदाचित चांगला मित्र मानत होती आणि त्या मैत्री खातर ती अडकत गेली आहे. आता खरं खोटं याच्या तपासाच्या मुळाशी गेल्यावर कळणार आहे, पण सध्या जे काही चित्र दिसतंय त्याच्यावरनं मी ही वक्तव्य करतोय. मे बी प्रियांकाचा एक वेगळा चेहरासुद्धा असू शकतो, तीसुद्धा सामील असू शकते, नाही असं नाही. यामध्ये जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत काही भाष्य करण्याचा तुम्हा आम्हाला काही अधिकार नाही. फक्त एक चर्चा म्हणून मी तुमच्यासमोर हा मुद्दा मांडला. थोडक्यात प्रत्येक नागरिकाला आता आपण कोणाच्या संगतीत आहोत, आपल्या कॉन्टॅक्टमध्ये कोण कोण आहेत हे काहीच माहीत नसतं. व्हॉट्सअपमध्ये लंबी चवडी यादी असते आपली. हो, 200-250 लोकांचे माझे कॉन्टॅक्ट आहेत. काही लोक फार भूषणाने सांगतात, अरे मी 10-11 ग्रुपचा मी ॲडमिन आहे. आता ह्याच्यामध्ये काय भूषण आहे, काय त्यांना भूषण वाटतं ते देव जाणो. काही ठिकाणी पैसे घेऊन सुद्धा ग्रुप चालवणं म्हणजे एक प्रकारचा धंदा चालू झाल्यासारखं झालं आहे. ठीक आहे हो, ग्रुप चालवताना तुम्हाला 2-3 मोबाईल घ्यावे लागतात, कष्ट करून तुम्हाला काही पोस्ट हुडकाव्या लागतात, गुगलला सर्च करावं लागतं, तुमचा डेटा जातो. पण त्याच्यासाठी तुमच्या मेंबरना, ज्यांना तुम्ही व्हॉट्सअप फ्रेंड्स म्हणता, ज्या ठिकाणी फ्रेंड हा शब्द येतो त्या ठिकाणी तुम्ही व्यवसाय कसा आणू शकता? बरं, आणलात तरी तो किती मोठ्या प्रमाणात तुम्ही पैसा काढताय, त्याच्यातनं त्या तुमच्या फ्रेंड्स या यादीत बसलेले त्या व्हॉट्सअपवरच्या सगळ्या लोकांना हे कळतं की तुम्ही काहीतरी नक्की याच्यातनं मलई कमवताय. मग असे धंदे कशाला? थोडक्यात आपण कोणाशी मैत्री करतो, का करतो, आपल्या एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपचा ॲडमिन कोण आहे, त्यांनी कोणाकोणाला त्याच्यात सामावून घेतलं आहे, त्याच्यामध्ये कोणी काही देशविघातक कार्य करणारी लोकं वाटतायत का तुम्हाला? असं जर तुम्हाला काही संशय आला तर तुमची प्रियांका होऊ नये म्हणून तुम्ही त्या ग्रुपमधनं एक्झिट होणं अत्यंत तुमच्या चांगल्या गोष्टीसाठी मी सांगतोय. हेच श्रेयस्कर होऊ शकतं. त्यातून एक्झिट व्हा, तो ग्रुप सोडून द्या. कारण दिवसच असे वाईट आहेत की कधी कोणावर काय गंडांतर येईल हे काही सांगता येत नाही, असंच म्हणावंसं वाटतं. ठीक आहे, आता या बॉम्बस्फोट खटल्यामध्ये व्हाईट कॉलर्ड क्रिमिनल, मुस्लिम धर्माचे उच्च विद्याविभूषित डॉक्टर लोक, 10 लोकांना अरेस्ट झालेली आहे. अल फलाह युनिव्हर्सिटीचा याच्यात थोडाफार सहभाग दिसतोय. मनी लॉन्ड्रिंगसाठी सिद्दीकी साहेबांना अटक झालेली आहे. 48 लाख कॅश सापडली आहे. बऱ्याचशा कोट्यवधी रुपयांचा तिथे गफला काहीतरी दिसतोय. ED पण एंटर झाली आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपली NIA ही संस्था जी आहे ती चारही अँगल या सगळ्या स्फोटाच्या मुळाशी कोण कोण आहे याचा शोध घेत आहे.
जर भारतातला प्रत्येक नागरिक, इवन मुस्लिम नागरिकसुद्धा, मी तर माझ्या सर्व मुस्लिम धर्मीय मित्रमैत्रिणींना आव्हान करीन, कारण जेव्हा अशा देशविघातक कार्यासाठी कुणी जर परगाववरनं येऊन तुमच्या आसपासच आश्रय घेत असतात ही लोकं, मुस्लिम मोहल्ल्यातच ते राहणं योग्य समजतात, सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातनं ते योग्य मानतात. कुठल्याही लॉज आणि हॉटेलवर राहण्यापेक्षा कुठल्या तरी मोहल्ल्यातल्या एखाद्या कार्यकर्त्याला पटवून तिथं एखादं घर ते भाड्याने तात्पुरतं घेऊ शकतात. अशा जेव्हा घटना तुमच्या आसपास घडत असतील असा तुम्हाला संशय येत असेल, समजा अशी काही काळापुरती राहण्यासाठी काही वेगळी दिसणारी माणसं तुमच्या मोहल्ल्यामध्ये वावरतायत आणि तुम्हाला असं दिसून येतं की रात्री अपरात्री त्यांच्या घरामध्ये काहीतरी वेगळी हालचाल जाणवतीये, त्यांचं वागणं तुम्हाला काहीतरी संशयित वाटतंय, त्यांचं मोबाईलवरनं काहीतरी वेगळ्या भाषेत ते कोणाशी तरी बोलतायत असं जाणवतंय, वारे माप ते कोणावर तरी काहीतरी खर्च करत राहतायत असं सुद्धा तुम्हाला जाणवत असेल, तुम्ही मुस्लिम असूनसुद्धा जर अशा काही कारवाया तुमच्या लक्षात येत असतील, अशी काही लोकं तुमच्या मोहल्ल्यात वास्तव्यास आली आहेत असा तुम्हाला सुगावा लागत असेल, तर भारत या देशाविषयी एकनिष्ठता जर तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही मुस्लिम लोकांनीसुद्धा 112 नंबरवरती पोलीस डिपार्टमेंटला अलर्ट करायला हरकत नाही असं मी तुम्हाला प्रेमाने आव्हान करतोय. कारण ज्या देशात आपण राहतो, ज्या घरचं आपण मीठ खातो त्याच्याशी इमान राखणं हे तर कुठल्याही धर्मपुस्तकात सांगायची गरज नाही आहे. धार्मिक पुस्तकांमध्ये काय तुमचं वेडंवाकडं लिहिलं आहे, ते वेडंवाकडं का लिहिलं याच्यासुद्धा मुळाशी तुम्ही जाता आलं पाहिजे तुम्हाला. तुम्ही जर हायली क्वालिफाईड होत असाल, तुम्ही जर चार बुकं चांगली शिकला असाल तर मात्र तुम्हाला त्या खोलीत पण जाता येलं पाहिजे. प्रत्येक धर्मामध्ये काही ना काही चुकीच्या गोष्टी असू शकतात, नाही असं नाही आहे. त्याच्यासाठी स्वतःची सत्सत विवेक बुद्धी तुम्हाला जेव्हा जेव्हा आतून आवाज देते की अरे हे चुकीचं होतंय, अरे इथं काहीतरी पाणी मुरतंय, असं जेव्हा तुम्हाला मुस्लिम धर्मियांना सुद्धा तुमच्या मोहल्ल्यामध्ये अशा काही संशयित गोष्टी दिसायला लागतात तेव्हा तुम्ही स्वतःसुद्धा त्या गोष्टींबद्दल गुप्त माहिती देऊ शकता. पण हे होत नाहीये. आज या बॉम्बस्फोटाचा किती मुस्लिम लोकांनी निषेध केला हा मोठा एक संशोधनाचा विषय आहे. किती लोकांनी तो जो डॉक्टर कलरलेस आणि ओडरलेस, म्हणजे ज्याला काही वास नाही, ज्याला काही रंग नाही, अशा पद्धतीचं एक घातक विष रेझिन हे तयार करत होता. एरंडेलच्या बियापासून जो काही बाय प्रॉडक्ट बाहेर पडतो त्याच्यामधनं ते विष निर्माण करत होता आणि त्याला लाखो लोकांना, लाखो मुस्लिम सोडून इतर धर्मियांच्या मंदिरामधनं जाऊन ते महाप्रसादामध्ये मिक्स करणं, ज्या ठिकाणी हिंदू बहुल लोक राहतात, एरिया आहे, अशा ठिकाणी भाजी मंडईमध्ये कुठे ओपनली विकलं जाणाऱ्या तिखट, मसाले, हळद अशा पुडींमध्ये हे विष मिक्स करावं आणि मग लाखो लोकांचा अल्टिमेटली संहार होईल आणि मग हिंदूंची संख्या अशीच ॲटोमॅटिक एका झटक्यात लाखो लोक कमी होतील. असा हा वाईट मनसुबा घेऊन फिरणारे डॉक्टर्स हे आता तुमच्या मुस्लिम धर्मियांचे हे सापडत आहेत. यानंतरसुद्धा यांच्या या शिक्षणाचा किंवा यांच्या या घातक प्रवृत्तीचा निषेध कुठल्या मोठ्या ग्रुपने, कुठल्या हायली क्वालिफाईड मुस्लिम लोकांनी केला आहे असं मला तरी नाही दिसलं. जर केला असेल, अशी कुठे काही व्हिडिओ क्लिप असेल तर कृपा करून डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देतो, या नंबरवर नक्की पाठवा. त्यांचं मी कौतुकाचा सुद्धा एक व्हिडिओ नक्की टाकेन. हे अपेक्षित आहे. इतकं देशप्रेम तुमच्या मनामनामध्ये थोडंसं प्रज्वलित असणं फार गरजेचं आहे. जहाँ खाते हो उसके साथ ईमानदारी से जीना, ये तो एक उसूल होना चाहिए ना. माफक अपेक्षा आहे तो. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये भारत माझा देश आहे हे शाळेमधनं आपण म्हणलेली प्रतिज्ञेचं पहिलं वाक्य हे जगण्यात सुद्धा तुमच्या इतर लोकांनी सुद्धा अनुकरण करावं अशा पद्धतीने तुम्हाला जगता आलं पाहिजे. मित्रांनो, हा अतिशय आता आजकाल कळकळीचा विषय झालेला आहे की तुम्हा आम्हाला डोळे सताड उघडे ठेवले पाहिजेत, कान आपले तिखट ठेवले पाहिजेत. कुठेही काही आपल्याला अपप्रकार जर संशय जाणवला तर आपण 112 नंबरवरती फोन करता आला पाहिजे. आणि तुमचं नाव, गाव, गुप्तता पाळणं हे त्या त्या डिपार्टमेंटचं काम असतं. तुम्हाला अशी काही शंका घेण्याची काही गरज नाही की तुमचं नाव लीक होईल, मग तुम्हाला तुमच्या जीवावर बेतेल, मग काही अतिरेकी तुम्हाला शूट करतील, तुम्हाला एकटं गाठून तुमचा मर्डर करतील. अशा भीती निराधार, देशप्रेमाच्या पुढे या भीती सगळ्या निराधार ठरल्या पाहिजेत. इतकं धारिष्ट, इतकं धैर्य प्रत्येक भारतीयाच्या मनात उत्पन्न व्हावं यासाठीच मी ही विनंती वजा एक व्हिडिओ करतोय आणि एक आव्हान करतोय माझ्या मुस्लिम धर्मीय मित्रमैत्रिणींना. खूप प्रेमळ आव्हान आहे हे. जर अतिरेकी जेव्हा जेव्हा आतंकवादी सापडतात तेव्हा तेव्हा जर मुस्लिम धर्मीयच सापडत असतील तर मात्र कुठेतरी तुमची धार्मिक शिकवण कुठेतरी कमी पडते, कुठेतरी चुकीचं शिक्षण त्यांना मिळतंय. कारण त्यांचं हायली क्वालिफाईड असतानासुद्धा त्यांचं ते हाय क्वालिफिकेशन चुलीत गेलं, मातीत गेलं, अशा प्रकारचं त्यांचं वागणूक या आत्ताच्या दिल्ली बॉम्बस्फोट खटल्यात दिसून येऊ लागलेलं आहे.
त्याच्यामुळं आता ते जे काही मॉड्यूल सुरू आहे, म्हणजेच क्वालिफाईड लोकांना अतिरेकी संघटनांनी वापरून घेण्याचा सपाटा लावला आहे. जैश ए मोहम्मद असो, इसिस असो किंवा अजून कुठल्याही संघटना असो, सिमी असो, PFI असो, ह्या लोकांनी जर इंजिनियर्स आणि डॉक्टर्स यांच्या बुद्धिमत्तेचा असा गैरवापर करण्याचं ठरवलं आणि ते जर तुम्हाला साध्या मुस्लिम लोकांना समजलं तर तुम्ही ह्या भारत सरकारला अलर्ट करणं हे तुमचं आद्य कर्तव्य बनतं. त्याच्यातून डोकावणारं तुमचं देशप्रेम हे तुमच्या व्यक्तित्वाला एक वेगळी रौनक देऊ शकतं. म्हणूनच या गोष्टी घडणं नितांत आवश्यक झालेलं आहे. जितके म्हणून मुस्लिम विभाग आहेत, आता एक साधं गणित आहे की मुस्लिम व्यक्ती ज्या ठिकाणी जास्तीत जास्त मुस्लिम आहेत त्या ठिकाणीच घर घेण्याचा प्रयत्न करतो. हिंदू माणसं मुस्लिम बहुल इलाक्यामध्ये शक्यतो स्वतःहून राहायला जात नाहीत, कारण काही वर्ष लोटल्यानंतर त्यांना तिथून हाकलून लावण्यासाठी काही अपप्रवृत्ती नक्की प्रयत्न करतात असं इतिहास दाखवतोय. इतिहास म्हणजे फार मागचा नाही बोलत आहे मी, गेल्या 20-25 वर्षात असं अनेक ठिकाणी घडलेलं आहे. बांगलादेशमधनं हिंदूंचं पर्सेंटेज कमी होणं, पाकिस्तानमधनं कमी कमी होत जाणं, हिंदूचा टक्का घसरत जाणं, हे तर तुम्ही आम्ही बघतोच आहोत. आत्ताच्या मोहम्मद युनुस यांचं जे सरकार आलं हसीना शेख यांना खाली उतरवून, त्यावेळेस बांगलादेशमध्ये जो काही हिंसाचार झाला, जे काही हिंदूंवरती अत्याचार झाले, जे काही इतर धर्मियांची घरं पेटवली गेली, त्याच्यातनं काय निदर्शनास येतं की आम्हाला इथं इतर धर्मीय नकोच आहेत. आज काश्मीरचं मुस्लिम म्हणतो आम्हाला इथं दुसरे धर्मीय नकोच आहेत, आम्हाला इथं हिंदूंचं मंदिर म्हणजे आमचं डोकं भडकतं, अशी वक्तव्य तुम्हाला काश्मीरमध्ये अजूनही ऐकायला मिळतात. भले 370 हटवा, नाही तर अजून कुठले कॉन्स्टिट्यूशनमधल्या कुठले कायदे बदला, काही करा, नियम बदला, तर ती शिरजोरगिरी जी आहे ही आपल्या भारत देशाच्या प्रेमाच्या विरुद्ध दिसते. आणि असं होत असेल तर मग दुसरी फाळणी आपण या देशावर लादत आहोत का? मग आपल्या शिक्षणाचा काय उपयोग? मग आपल्या धर्मातल्या धार्मिक पुस्तकांमध्ये असंच काही सांगितलं आहे का? असे काही प्रश्न या मुस्लिम धर्मियांनी स्वतःचे स्वतःला विचारावेत. धर्माच्या पुस्तकामध्ये काही चुका आहेत का? काही त्रुटी आहेत का? त्या कोणत्या त्रुटी आहेत? मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येका माणसाने मानल्याच पाहिजेत का? जे चुकीचं आहे त्याला चूक म्हणण्याचं धारिष्ट्य आपल्यामध्ये नाही आहे का? असे काही क्वालिफाईड लोकांनी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारून इतर समाजाला सुद्धा थोडंसं शहाणं करणं फार गरजेचं आहे.
या भारताची एकता, अखंडता, बंधुता जे काही आहे, समता टिकून राहायची असेल तर या प्रत्येक धर्मातल्या माणसाने थोडंसं सामंजस्याने स्वतःच्या धर्माचं आकलन करत चुकीच्या गोष्टींना टाळून चांगल्या गोष्टी त्या आत्मसात करण्यासाठी उद्युक्त करणं, एकमेकांना शहाणं बनवणं, एकमेकांना सावध करणं, अशा पद्धतीने जर सर्व धर्मीय जगायला शिकले तर मला नाही वाटत की या भारताच्या अखंडता आणि एकतेला कुठलाही जवळचा देश सुरुंग लावू शकेल. कोणत्याही अतिरेकी कारवाया करण्यासाठी इथल्या नागरिकांचा उपयोग करून घेणं इतकं सोपं नाही जाईल त्यांना, आणि हे सोपं गेलं नाही पाहिजे. याच्यासाठी प्रत्येक मुस्लिम धर्मियाने सुद्धा धडपडलं पाहिजे. हा भारत माझा देश आहे, भारत माता की जय म्हणताना लाजलं नाही पाहिजे, कमीपणा वाटला नाही पाहिजे. जे राष्ट्रगीत आहे आपलं जनगणमन, ते कुठे सुरू झालं की ताबडतोब स्तब्ध उभारायची प्रवृत्ती मनात आलीच पाहिजे. वंदे मातरम म्हणायला सुद्धा लाजलं नाही पाहिजे. ही धरती माँ आपली सगळ्यांची माँ आहे, तिला वंदन करायचं आहे, वंदे मातरम. ते वंदन करताना तुम्हाला लाज कशाला वाटायला पाहिजे? आधी देश आणि मग बाकी सगळ्या गोष्टी, हा फॉर्म्युला का नाही येत मनात तुमच्या? पहिले कुराण बाद में देश, हे चुकीचं आहे ना. आधी देश, देश सर्वतोपरी. जसं एखादा सैनिक म्हणतो किंवा सच्चा देशभक्त म्हणतो कॉमन मॅनसुद्धा, त्याच पद्धतीने प्रत्येक मुस्लिम का नाही वागू शकत? वागता आलं पाहिजे तुम्हाला. आणि अतिरेकी सापडले तर इतर धर्माचे सापडू द्यात ना, आनंद वाटेल आम्हाला. पण प्रत्येक वेळेस कुठल्याही देशविघातक कार्यामध्ये मुस्लिम नावच का पुढे येतात? हा संशोधनाचा विषय वाटत नाही तुम्हाला? हा तुमच्या कमीपणाचा विषय वाटत नाही तुम्हाला? तुमचं शिक्षण सगळं मातीत गेलं, तुम्ही अशा गोष्टींचा पण निषेध नोंदवत नाही, तेव्हा असंच वाक्य माझ्या मुखात येतं. I am speaking about highly qualified persons from Muslim religion. त्यांनी निषेध व्यक्त केला पाहिजे, जाहीररित्या केला पाहिजे, व्हिडिओज व्हायरल केले पाहिजेत, नाटकीपणाने नको आहे, ताबडतोब व्हायला पाहिजेत या ॲक्शन. जो भी हमारे लोग मिले हैं इसमें, अगर वो गुनाहगार है तो उन्हें पनिशमेंट देनी चाहिए. और अगर किसी इंसान के हाथों कुछ पॉइजन बनाकर लाखों लोगों को मारने की अगर कोई साजिश रचता है तो उसे तो जिंदा मत छोड़ो. अशा प्रकारची वक्तव्य करून असे व्हिडिओ का नाही बाहेर येत? म्हणजेच कुठे ना कुठे त्या धार्मिक पुस्तकातनं दिलेले गायडन्स याच्याशीच आम्ही चिटकून राहणार, आम्हाला याच्यामध्ये काही वाटत नाही, गैर करतायत आमचे लोक असं आम्हाला काही वाटत नाही, अशाच मताचे जर तुम्ही असाल तर जाहीर निषेध मी तुमचा पण करतो.
प्रत्येक भारतीयाला पुन्हा एकदा मी नम्र आव्हान करतो की तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्या ठिकाणी अतिशय डोळे उघडे ठेवून, डोळ्यात तेल घालून तुम्हाला वावरावं लागेल. कुठलाही तुम्हाला जर अनोळखी चेहरा तुमच्या एरियामध्ये संशयितरित्या फिरत असेल, संशयितरित्या कुठेतरी नको त्या ठिकाणी नको त्या लँग्वेजमध्ये मोबाईलवरनं त्याच्या गप्पा चालू असतील, किंवा तो काहीतरी घेऊन येतोय, रात्री अपरात्री तो जिथे राहतो तिथे काही नको असलेल्या माणसांची काही वर्दळ तुम्हाला दिसत असेल तर ते कुठेतरी देशविघातक कार्य सुरू असू शकतं असा मला संशय येतोय. इतकी तरी टीप तुम्ही 112 नंबरवरती द्यायला पाहिजेच, तरच तुम्हाला भारत माझा देश आहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा सगळ्या गोष्टी ओठातनं बाहेर टाकण्याचा अधिकार प्राप्त होतो, असंच मी वक्तव्य करतोय. ही वेळ आली आहे. पुन्हा एकदा मी जाहीर आव्हान करतो, त्यातल्या त्यात मुस्लिम मोहल्ल्यातल्या माझ्या भारतीय मुस्लिमांना, की तुमच्या विभागात जर काही संशयास्पद घडत असेल तर कृपा करून तुम्ही या देशाचं वाटोळं होणार नाही म्हणून 112 नंबरवर तुम्ही स्वतः फोन करा. तुमच्या धर्मामध्ये या चुकीच्या गोष्टी घडतायत, त्या चुकीच्या गोष्टी घडू नयेत म्हणून तुमच्या तुमच्या समाजामध्ये तुम्ही प्रबोधन करा. ज्या पद्धतीने अँटी हिंदुइझम मशिदीतनं तुम्हाला शिकवला जातो, त्याच पद्धतीने हिंदू धर्मात कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत, आपल्या धर्मात कोणत्या वाईट गोष्टी आहेत, याच्यासाठी जाहीर सभा घेऊन प्रबोधन करा. विनंतीपूर्वक आव्हान करतोय. मला माहिती आहे यातलं काहीही घडणार नाही, कारण सुशिक्षित लोकांची वक्तव्यसुद्धा मी स्वतः ऐकली आहेत. निगेटिव्ह वक्तव्य असतात त्यांची. त्यांच्या तोंडात सुद्धा माझ्यासारख्या हिंदू माणसाविषयी फक्त काफीर हा शब्द असतो. वक्त आने पर इनको भी काटना पडेगा अशी वक्तव्य ऐकायला मिळतात. हतबलता असते, काही करू शकत नाही आम्ही. आता ही हतबलतासुद्धा थोडी थोडी एकोप्याने कमी कशी करता येईल याच्याकडे सुद्धा सगळ्या हिंदूंनी पण लक्ष द्या. पुन्हा एकदा मुस्लिम धर्मियांना मी सांगतोय की तुम्ही काही आमचे कोणी दुश्मन नाही आहात. प्रत्येक मुस्लिम हा काही त्या अतिरेकी विचारांचाच आहे असंही आम्ही सर्टिफाय करत नाही आहे. पण जर तुम्ही चुकीच्या घडलेल्या घटनांना पाठिंबा देत असाल तर मात्र तुमच्याकडं सुद्धा कुठेतरी एक अतिरेकी प्रवृत्ती तुमच्या मनामध्ये, तुमच्या रक्ताच्या थेंबा थेंबात नक्की ती पनपतीये असं म्हणायला तुम्ही वाव देताय. आशा करूयात भारतावरती आत्ताची मोठी संकट टळलेली आहेत. 3000 किलोचा RDX सापडलेला आहे. अजूनही कुठं काही छुपी हत्यारं, कुठल्या मशिदीत तलवारी किंवा कुठले असे डॉक्टर अजूनही अशा काही कामात असतील तर मात्र प्रत्येक हिंदूंनी आणि इतर धर्मीयांनी ज्यांचा सर्वनाश करण्यासाठी या लोकांनी प्रतिज्ञा घेतल्या आहेत, त्यांच्या तावडीत आपण कसे सापडणार नाहीत यासाठी मेडिकल ट्रीटमेंट घ्यायला ज्या हॉस्पिटलमध्ये जाल त्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा जर मुस्लिम डॉक्टर असेल तर तिथं थोडं तुम्हाला संशयाने पाहणं गरजेचं आहे. अतिविश्वास ठेवून तुम्ही जर जाल तर आणि तिथं जर विश्वासघात झाला तर तुमचा जीवच जाऊ शकतो, पुन्हा कुठलाही आवाज करायला तुम्ही जिवंत सापडणार नाही आहात. ही गोष्ट लक्षात ठेवून तुम्हाला आता प्रत्येक पाऊल टाकावं लागेल. मित्रांनो, अतिशय वाईट प्रकार आपल्या भारत देशात सुरू आहेत. या वाईट प्रकारांचा जाहीर निषेध मी करतो आणि प्रत्येक हिंदूला सांगतो की एकमेकांचे पाय खेचणं बंद करा आणि जर देश वाचवायचा असेल, पुढच्या पिढीला चांगलं आयुष्य द्यायचं असेल, तुम्हाला या देशामध्ये हिंदू ताठ मानेने राहायचा असेल तर तुम्हाला या अपप्रवृत्तींच्या विरुद्ध लढण्यासाठी स्वतःला सक्षम बनवलं पाहिजे, स्वतःला सावध राखता आलं पाहिजे, या गोष्टी शिकता आल्या पाहिजेत. फक्त स्वतःचा विचार न करता स्वतःपुरता मर्यादित विचार करून माझी मुलं फॉरेनला आहेत, माझी मुलं करोडोमध्ये लोळणार आहेत, त्यांना या देशाचं काय नसेल नागरिकत्व तर आम्ही बाहेरचं नागरिकत्व घेऊ, अशा विचारात तुम्ही असाल तर पुढील 25 वर्षात ज्या देशात तुम्ही जाणार आहात त्या देशातसुद्धा आत्ता आग लागायला सुरुवात झाली आहे. आणि ज्या पद्धतीने बांगलादेशींना आपण इथनं बाहेर काढतोय त्या पद्धतीने इतर देशातून इंडियन लोकांना बाहेर काढणार नाहीत असं कशावरून? ही वेळ येऊ शकते तुमच्या पुढच्या पिढीवर. त्यामुळं आपलं घर हे आपलं घर आहे अशा पद्धतीने तुम्हाला वागता आलं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला आत्तापासूनच एकोपा दाखवता आला पाहिजे. याच विनंतीसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच काही ज्वलंत विषयांवरती अतिशय परखडपणे भाष्य करत याच चॅनलवर भेटत राहूयात, ज्याचं टायटल आहे कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल. जय हिंद, जय भारत.